विनंती आहे की टाळ्यांच्या गजरात आपण हा सत्कार करायचा आणि टाळ्या माझ्या तालावरती असायला हव्या. टाळ्या माझ्या तालावरती असायला पाहिजेत. One two one two three, one two one two three, one two one two three. जोरात पाहिजे जरा. One two one two three, one two one two three, one two one two three, one.
ज्या ठिकाणी तुम्हाला, मला, समाजाला, देशाला, जगाला घडवलं, अशा सर्व महामानवांना प्रथमतः अभिवादन. आज कवी संमेलन आणि मान्यवरांचा सत्कार असा विशेष कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी केलेलं होतं. या छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री आदरणीय तथा सामाजिक न्याय मंत्री आदरणीय संजयजी शिरसाट साहेब हे चार वाजेपर्यंत इथं होते आणि त्यांच्या शेड्यूलमध्ये आपलं सर्व बिझी होतं, पण मुख्यमंत्र्याचा फोन आल्यामुळं ते घरी सुद्धा गेले नाहीत. बाहेरच्या बाहेर कार्यक्रमातून ते विमानतळावरून ते मुंबईला पोहोचलेले आहेत. त्यांचा निरोप आणि शुभेच्छा त्यांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यामुळं मी स्वतः त्याच्यातला एक भाग असल्यामुळं त्या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. latkar मॅडम या संभाजीनगरच्या अतिशय कर्तृत्ववान, प्रगल्भशाली अशा या educationofficer आहेत माध्यमिक विभागाच्या, आणि त्यांना एकाच महिन्यामध्ये जसं महाराष्ट्रामध्ये अतिशय उच्च स्तराचं जे पुरस्कार आहेत ते दोन पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. आणि मी सहज विचार केला की आपण पुरस्कार तर देऊ शकत नाही, पण गौरव तर करू शकतो. आणि म्हणून खऱ्या अर्थाने फक्त अर्ध्या तासाच्या आत या गोष्टीला गायकवाड सर आणि वाघ मॅडम हे साक्षीदार आहेत. अवघ्या अर्ध्या तासाच्या आत आम्ही हा निर्णय घेतला आणि आम्ही म्हणालो की विचारांचं पाईक जे आहे त्या विचारांच्या लोकांचा जागर आपण या ठिकाणी केलं पाहिजे. आणि या ठिकाणी फक्त चार भिंतीच्या आत नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर आपण कसं पोहोचतो त्याची दक्षता घेऊन आपण हा कार्यक्रम या ठिकाणी छोट्या खरी या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि त्यांनीही होकार दिला त्याबद्दल संकल्प शिक्षण आणि सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीने महाराष्ट्र चित्रपट महामंडळाच्या वतीने, काष्टाई कर्मचारी कल्याण महामंडळाच्या वतीने, मुक्ता शिक्षक संघटनेच्या वतीने, अभ्युदय फाउंडेशनच्या वतीने, संकल्प या साप्ताहिकाच्या मासिकाच्या वतीनं आणि माझ्या परिवाराच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी त्यांना भावी जीवनामध्ये अतिशय दर्जेदार, सुंदर जगण्याचं बळ द्यावं आणि आपल्या हातून जास्तीत जास्त लोकांची सेवा होण्याची या ठिकाणी आपण सेवा द्याल अशी या ठिकाणी अपेक्षा करतो. कारण या देशामध्ये आम्ही जेव्हा या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये जिथे जिथे जातो तिथे इथं कालच मी शिवरा प्रश्नावर कर्नाटकमध्ये बोलायला गेलो, अनेक समस्या आहेत, तर त्या समस्याचं निराकरण सुद्धा त्या ठिकाणी महत्वाचं आहे. कारण फार मोठी माणसं या ठिकाणी मला पाहायला मिळाली. माणूस हा स्वस्त झाल्याने माणुसकी मात्र महाग झालेली आहे आणि कुठेतरी त्याचं ताळमेळ घालणं हे काळाची गरज आहे. या ठिकाणी बरेचसे या मुठभर गीतभर पोटासाठी मुठभर गोंधळभर आपणाला जाणे लागतं आणि पोटाची समस्या आता आपली संपलेली आहे, सुटलेली आहे. आणि त्यासाठी या ओंजळीत जेवढं आहे ते आपलं आहे. ओंजळीच्या बाहेर गेल्यानंतर ते जमिनीत जातात, जमिनीत गेलेलं माणसाच्या तोंडामध्ये घालता येत नाही. आणि म्हणून हा विचार पुढे ठेवून, हा धागा पुढे ठेवून आज बरीचशी माणसं मोठी झाली, पण त्यांचा माणूस पण हरवलेला आहे. त्यांना कुठेतरी जागा करणं आणि केलं पाहिजे हे शिक्षण क्षेत्राशिवाय दुसरं कोणीही करू शकत नाही. त्याची जाणीव मला आली. जवळपास दीड महिना मी स्क्वॉडमध्ये दहावी आणि बारावीच्या पेपरला सोबत मॅडमच्या जेव्हा गेलो तेव्हा खरी परिस्थिती काय आहे, कशी आहे आणि ते कशी हाताळतात, एक महिला म्हणून त्याने ते कसं बघतात ते आम्ही गांभीर्याने दोन वाजेपर्यंत ते पाहिलेलं आहे. खऱ्या अर्थाने ही काळाची गरज या ठिकाणी आहे. आणि म्हणून आज आपणाला किती मोठे कोण आहे त्याची आपल्याला आवश्यकता नाही. ज्ञानाने ज्ञान हे किती आहे, ज्ञान हे किती मोठं आहे हे अत्यंत त्या ठिकाणी महत्वाचं आहे. एक कवी फार सुंदर लिहितो गायकवाड साहेब, मिली थी जिंदगी कुछ करने के लिए पर वक्त बीत रहा है कागज के टुकड़े कमाने के लिए. मिली मिली थी जिंदगी कुछ करने के लिए पर वक्त बीत रहा है कागज के टुकड़े कमाने के लिए. क्या करोगे इतना पैसा कमा कर, क्या करोगे इतना पैसा कमा कर, मौत को जेब होता है ना कब्र को अलमारी, और ये मौत के फरिश्ते तो रिश्वत भी नहीं लेते, ये मौत के फरिश्ते तो रिश्वत भी नहीं लेते. आणि म्हणून चांगली कामं करणाऱ्याला नक्कीच अडचण येतात, पण त्या अडचणीचं सोल्युशन म्हणून या ठिकाणी दोनशे अडीचशे जी विचाराची माणसं आहेत. या ठिकाणी हे जी माणसं आहेत ही विचाराची माणसं आहेत. आणि मॅडम या ठिकाणी एक माणूस हा हजाराच्या बरोबरीचा ताकदीचा माणूस या ठिकाणी आहे. आणि म्हणून हा दोनशे अडीचशे लोकांचा सत्कार नसून हा पंचवीस पन्नास हजार लोकांचा हा केलेला सत्कार आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं या ठिकाणी सर्वात महत्वाचं आहे. मोरकर साहेब ही आज रिटायर झाले, सेवानिवृत्ती झाली तरी सुद्धा आमच्या खांद्याला खांदा लावून ते लढतात. आज ते ऑफिसर जरी असले, तहसीलदार म्हणून जरी रिटायर झाले तरी सामाजिक नाळ मात्र त्यांनी तोडलेली नाही. आणि म्हणून आणि त्यांना आत्ताच मिळालेला आर्ट युनिव्हर्सिटीचा पुरस्कार, पुरस्कार म्हणजेच त्यांना मानद पीएचडी मिळालेली आहे. आणि त्या मानद पीएचडीला आजपासून ते डॉक्टर झालेले आहेत. आणि हा डॉक्टर होण्याचा मान प्रत्येकाच्या आयुष्यात प्रत्येकाला असतं आणि मिळालं पाहिजे. आणि म्हणून आपण त्याचे साक्षीदार साक्षीदार झाले पाहिजेत हा त्याचाही उद्देश होता. आणि म्हणून मॅडमचं तर होतच होतं, पण मोरकर साहेबांचं सुद्धा ही योगदान तेवढंच महत्वाचं होतं. म्हणून एक ऑफिसर आणि एक प्रशासकीय अधिकारी या दोघांचाही सत्कार आम्ही या ठिकाणी ठेवला. माझ्या वडिलांनी जेव्हा चारशे पंचवीस किलोमीटरवरून कर्नाटकच्या बॉर्डरवरून जेव्हा मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला इथे आलो, एकोणीसशे शहाण्णवला मी नोकरीला लागलो आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला जेव्हा मी बजाजनगरला राहायला गेलो तेव्हा खांद्यावरती ओझं घेऊन, डोक्यावरती ओझं घेऊन, डाळ मिरची मीठ घेऊन जेव्हा माझे वडील मला देण्यासाठी आले तेव्हा उर्वशी चौकामध्ये उभं राहिलेला रिक्षावाला त्याला नाव सांगितलं की बीजी गायकवाडच्या घरी जायचं आहे. तेव्हा तो झोपलेला पहाटे चार वाजता उठला आणि म्हणाला की तुम्ही काहीही सांगायची गरज नाही, बीजी गायकवाडला संपूर्ण बजाजनगर एम I D C ओळखते, ही माझी ताकद त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून हीच भूमिका पुढे घेऊन जाऊन आज बोलण्यासाठी वेळ जरी कमी असला तरी सुद्धा या पठ्ठ्याला एक पॅन्ट एक शर्ट घेऊन आलेला पोरगा आज वाळूज महानगरामध्ये पाच शाळा कॉलेज उभी केलेली आहेत. माझी मुख्याध्यापक आणि शिक्षिका या ठिकाणी आहेत. आज ज्याला शाळेत शिकायला मिळत नव्हतं आणि आता ज्याला शिकायला मिळत नाही ते अठ्ठ्याण्णव पासून तर आजपर्यंत सातशे ते साडेसातशे मुलं मी दत्तक घेऊन त्यांना शिकवतो. ही खरी जबाबदारी ते कोणीतरी घेतली पाहिजे, ते आम्ही घेतोय आणि ते करतोय. आणि म्हणून आज मला खऱ्या अर्थाने अधिकार आहे या ऑफिसरांचं की मला या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्याचं भाग्य या ठिकाणी मिळालं आणि तुम्हीही त्याचे या ठिकाणी गवाह आहात. आणि या दोघांच्या संगनमतानं माणसं किती आहेत महत्वाची नाही, पण विचाराची माणसं किती आहेत ही या ठिकाणी महत्वाचं आहे. आणि विचार करणारा माणूस हा हजारो लाखोपेक्षा मोठा असतो. आणि म्हणून आपण यांचा जाहीर नागरी सत्कार करत आहोत आणि अशाच पद्धतीनं अनेक वेळा आपण तो करत राहू, एकदाच केल्यावर नाही. हे बसलेली ही विचारवंत मंडळी, डॉक्टर ऋषिकेश कांबळे हे चालतं बोलतं विद्यापीठ आहे आणि ते मला लहानपणापासून ओळखतात, त्यांना सांगण्याची मला आवश्यकता नाही. तरी सुद्धा या ठिकाणी आमचे कदम सर आहेत, आमच्या महिलापूर साहेब आहेत, फार मोठी मोठी माणसं या ठिकाणी आहेत. आणि या मोठ्या माणसाकडून आपल्या सर्वांच्या वतीनं आपण त्यांचं कौतुक करणार आहोत. आणि कौतुक केल्यानंतर आपण शुभेच्छा आपण बऱ्याच जणांनी या ठिकाणी देणार आहे. तर या ठिकाणी प्रस्ताविकेला एवढं वेळ बोलणं नाही, पण मला ते राहवलं नाही. एवढा वेळ मला तुम्ही सहन केला त्याबद्दल मी तुमचं ऋण व्यक्त करतो. मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.